सोलापुरात इलेक्ट्रिसिटी असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलेल्या ठिय्या आंदोलनास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. महावितरण सोलापूर मंडळ कार्यालयासमोर सोमवारी इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनच्या माध्यमातून पुनर्रचना धोरणातील जाचक अटींच्या विरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. याचं नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष रमेश वाटकर, संस्थापक सरचिटणीस राजू अली मुल्ला आणि लाईन स्टाफ संघर्षयोद्धा आदिनाथ पवार यांनी केलं. यावेळी सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील शेकडो लाईन स्टाफ कर्मचारी यात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महावितरणच्या पुनर्रचना धोरणात लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक आणि जाचक अटी लादल्या जात असल्याचा आरोप संघटनेनं केला आहे. याविरोधात मागील काही दिवसांपासून राज्यभर निदर्शनं सुरू असून सोलापुरात सोमवारी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. हा या आंदोलनाचा दुसरा टप्पा होता. आपली एकजूट हीच आपली ताकद या घोषवाक्याखाली सर्व लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांनी प्रशासनाच्या विरुद्ध तीव्र घोषणा दिल्या. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी झगडणारी संघटना म्हणून इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन आज खऱ्या अर्थानं ऐक्य आणि एकजुटीचं प्रतीक ठरली, अशा भावना अध्यक्ष रमेश विटकर यांनी यावेळी व्यक्त केल्या. पुनर्रचनेच्या नावाखाली कर्मचाऱ्यांचे हक्क हिरावले जाणार असतील तर आम्ही शांत बसणार नाही. संघटना प्रत्येक लाईन स्टाफसोबत खंबीरपणे उभी आहे, असं राजू अली मुल्ला यांनी यावेळी सांगितलं. प्रशासनानं मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचं आंदोलन अधिक व्यापक असेल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
युनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है. लाईन स्टाफ एकजुटीचा लाईन स्टाफ एकजुटीचा, हम सब एक है, हम सब एक है.